नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कारलं फ्राय किंवा कारल्याची फिंगर चिप्स. तर त्यासाठी मी साधारण अर्धा किलो कारले घेतले, पातळ उभे चिरून घेतलेत मी हे फिंगर चिप्ससारखे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ आणि हळद आपण याला लावून ठेवणार आहोत. एक चम्मच मीठ टाकणार आहे आणि अर्धा चम्मच हळद टाकून देणार आहे आणि हे सगळं हातानं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून याला पाणी सुटेल आणि कारल्यातला कडूपणा निघून जाईल. आता आपल्याला हे कारलं असंच अर्धा तास ठेवून द्यायचं, मग नंतर आपण याला फ्राय करून घेणार आहोत. याच्या खाली मी एक प्लेट ठेवून दिली आहे, याच्यामुळे याच्यातलं पाणी जे आहे ते प्लेटमध्ये निघेल. अर्धा तासासाठी आपण याला ठेवून देणार आहोत. बघू शकताय सगळ्या बाजून आपलं आता मीठ आणि हळद लागले कारल्याला. आता याला अर्धा तासासाठी आपण ठेवून देऊया. बघू शकताय आता अर्धा तास झालाय कारले आपण ठेवले होते. आता त्यातलं बरंचसं पाणी निघले आणि जे काही पाणी राहिले ते आता आपण हातानं पिळून काढणार आहोत. खाली मी एक प्लेट ठेवलेली आहे, तर हे पाणी खाली जात आहे. तर छान प्रकारे याच्यातलं सगळं पाणी काढून घेणार आहोत आपण. मग त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले वगैरे ॲड करणार आहोत. ते सगळं पाणी आपलं काढून झालेलं आहे. तर आपण हे साईडला ठेवून घेऊया. बघू शकताय एवढं पाणी निघालं. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मसाले. लाल मिरची पावडर आणि थोडा गरम मसाला, थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडंसं बेसन पीठ. अगोदर हे सगळं मिक्स करून घ्यावं हाताने. सगळ्या साईडनं कारल्याला लागलं पाहिजे आपला मसाला. आता याच्यातच आपण थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ टाकून घेणार आहोत. थोडंसं बेसन पीठ घेतलंय, आता थोडंसं तांदळाचं पीठ. सगळ्या बाजूने छान लावून घ्यायचे. बघू शकता आता सगळ्या बाजूने आपलं मसाले आणि बेसन पीठ वगैरे कारल्याला व्यवस्थित लागले गेले. आता आपण याला तळून घेणार आहोत. एका साईडला मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपलं तेल चांगलं गरम झाले. आता याच्यामध्ये आपण एक एक कारलं टाकून घेणार आहोत आणि फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपलं कारलं फ्राय झालं आहे. हे कारलं अजिबात कडू होत नाही, लहान मुलं देखील खाऊ शकतील अशा पद्धतीचं कारलं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.